ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांचाही भैया समीर भैया यांचा आज वाढदिवस आहे म्हणून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. बांधवांनो, सिल्लोड सोयगाव मतदारसंघातल्या माझ्यासमोर बसलेल्या तमाम कार्यकर्ते आणि मतदार होऊ शकतो. अत्यंत कष्टानं, अत्यंत मेहनतीनं, प्रामाणिकपणे प्रत्येक कार्यकर्त्यानं, प्रत्येक मतदाराने या ठिकाणी काम केलेलं आहे.
सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, दोन हजार चोवीस ची निवडणूक म्हणजे जात, पात, धर्म, पंथ या सर्वांचं चौथ्यांदा या मतदारसंघावर आपलं नाव करण्याचं काम केलं, त्याबद्दल मी साहेब तुमचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस कोटी कोटी शुभेच्छा देतो. तसेच आपण एक
ज्यांच्या संध्याकाळची व्यवस्था नसते असे असे सगळे लोक साहेबांवर प्रचंड प्रमाणात प्रेम करतात आणि म्हणून हा विजय आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर बबलूजी काळे साहेब बदलापूर यांना विनंती.
जी परिस्थिती असते ती मताला जुळलेली असते. विकास हा मताशी जुळलेला आहे. एक लक्षात ठेवा, आपले नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, या तिन्ही नेत्यांना जे यश मिळालं ते अभूतपूर्व आहे. फार मोठं यश आहे. त्या यशाच्या माध्यमातून आपण यशामध्ये कसे कमी पडलो हेही चिंतन मंथन करण्याची गरज आहे. माझी निवडणूक झाली म्हणून तुम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही. तुमच्या निवडणुका.